करना पड़ता है, क्या अनुभव रहा?
ये अनुभव ऐसा था कि ये स्थानिक का चुनाव है, इसलिए जो मुद्दे आना चाहिए थे स्थानिक के, वो मुद्दे इस चुनाव में कहीं पर भी नजर नहीं आए। जो स्थानिक के मुद्दे रहते वो एक्चुअली इन सभी जो बड़े बड़े पार्टी के नेता है, जो कार्यकर्ता है, पदाधिकारी, इन्होंने मुद्दे लाए नहीं। उन्होंने बस आपस में ही एक में की टांग खींचने में इन्होंने अपनी खूबियाँ देखने को मिली। और खासकर जो मतदाताओं को अपेक्षा थी कि जो हमारे मुद्दे हैं वो मुद्दे आप हमारे कैसे सॉल्व करेंगे, इसके ऊपर बताओ, तो उसके ऊपर कोई नेता सामने नहीं आया।
जी,
बस आरोप प्रत्यारोप की जो घड़ियां, बस ये बस आरोप आरोप।
वर्चस्व की लड़ाई चलती रही, हर नेता का वर्चस्व मुझे चाहिए, मुझे वो चाहिए, मुझे मेरी सीटें चाहिए। क्या संजय जी, क्या रहा, क्या पार्टी का आपसी जो विरोधाभास रहा, मतदाता पर क्या प्रभाव डालता है?
इससे नहीं आ रहे क्या वीडियो? इससे लाइव चालू है
सबसे पहले तो मैं आपको धन्यवाद दूंगा कि आपने यहाँ पे मौका दिया, चलो शहर की सैर कराते हैं और सबके लिए अपने जो अनुभव साझा करने के। तो आपने पहला जो प्रश्न आप किया कि भाई आपका अनुभव क्या रहा, तो ये मुझे लगता है कि मेरा पहला चुनाव है जो इतने नज़दीक से मैंने कवर किया। नहीं, इसके पहले महानगर पालिका के चुनाव आए गए, लेकिन इलेक्ट्रॉनिक मीडिया ने इतना बारीकी से कवर नहीं किया। लेकिन इस बार की खासियत अगर देखी जाए तो हर पार्टी के नेता, बड़े बड़े नेता यहाँ पे आए, सीएम से लेके डिप्टी सीएम, सभी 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 पार्टी के बड़े बड़े नेता आए, प्रदेश प्रदेशाध्यक्ष आए। और मुझे लगता है कि ये जो चुनाव है, ये चुनाव में हमने भी बहुत अनुभव किए, क्योंकि अगर देखा जाए तो जो बड़ी पार्टियां खड़ी थी, 4-5 पार्टियां खड़ी थी, उसके अलावा आपने जो बोला सभी पार्टियां है वो तो है, लेकिन मेन मेन जो पार्टियां थी उनके उम्मीदवार भी बहुत ज़्यादा खड़े थे, तो सब उम्मीदवार के तरफ हम जा नहीं सके, एक पार्टी के पूरे उम्मीदवार के तरफ भी हम जा नहीं सके। और इतना हेक्टिक हमारा शेड्यूल रहा कि कभी कभी हम सुबह घर से निकलते थे तो खाना खाने के लिए भी नहीं जा सकते थे। कभी कभी रात को हमने 11-12 बजे खाना खाया, तो कभी कभी हमने कहीं पे किसी का चुनाव प्रचार चल रहा हो, उसने बोला खा लीजिए, वहीं पे खा लिया, कोई साहब का घर पे खा लिया।
आवाज आवाज
कई दिनों से तो हमने ऐसे ऐसे शेड्यूल रहा।
आवाज नहीं आ रहा है लाइव का।
माझा जर अनुभव पाहिला तर माझा अनुभव याच्यापेक्षा खूप वेगळा आहे, कारण महापालिका निवडणूक मी ही दुसऱ्यांदा कव्हर करत आहे आणि दुसऱ्यांदा महापालिकेची निवडणूक कव्हर करत असताना यावेळी जर पाहिलं तर अमरावतीच्या इतिहासात सर्वाधिक नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहेत ते निवडणुकीच्या रिंगणात होते. प्रत्येक पक्षाचे उमेदवार जे आहेत ते रिंगणात होते. यापूर्वी जर पाहिलं तर यापूर्वीच्या निवडणुका ज्या झाल्या त्या युती आणि आघाडीमध्ये बऱ्यापैकी निवडणुका लढल्या गेल्या, मात्र आता यावेळेस तसं झालेलं नाही.
एक युती जी आहे ती झाली होती आणि तेही शेवटच्या टप्प्यात तुटली आणि त्याच्यामुळं याचा मोठा फटका जो आहे तो मतदारांना बसला, कारण मतदारांचे मूळ प्रश्न जे आहेत ते चर्चेला या निवडणुकीमध्ये आलेले नाही. मतदारांच्या मूळ प्रश्नांवर या निवडणुकीमध्ये बोललं गेलं नाही. काही पलीकडे जाऊन जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणात सर्वच पक्षातून आणि सर्वच बाजूनी जे आहे ते करण्यात आलं. टोकाची भूमिका जी आहे ती घेण्यात आली. केंद्रात राज्यात सत्तेत असलेले जे पक्ष आहेत ते केंद्रात राज्यात सत्तेत असले तरीही त्यांनी अमरावतीमध्ये एकमेकाची उनी धुनी काढली. खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या लोकांनी जे आहे ते नेते, पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, इव्हन नेतेही याच्यामध्ये मागे राहिले नाही आणि त्यांनीही मोठ्या प्रमाणात एकमेकाची उनी धुनी काढली आणि मोठ्या प्रमाणात लोकांच्या ज्या मूळ प्रश्नांना आहे ती बगल लोकांनी दिलेली आहे. आणि त्यामध्ये जर पाहिलं तर लोकांच्या मूळ प्रश्नांना बगल तर दिलीच, पण अमरावतीचं काय विजन असणार आहे हे कोणताही पक्ष ठामपणे या ठिकाणी ठेवू शकला नाही. मला म्हणजे पक्षावर कोणत्या बोलायचं नाही, पण अजित पवारांचं ते एक भाषण झालं. अजित पवारांनी मोठ्या म्हणजे आत्मविश्वासाने सांगितलं की आम्ही हे करू, आम्ही ते करू, कुठलीही पॉलिटिकल रिॲक्शन न देता ते पूर्ण विकासावर बोलले. पण इतर पक्षांमध्ये असं कुठलाही बोललं गेलं नाही आणि त्यामुळं ही निवडणूक जी आहे ती खरंच खूप चुरशीची झालेली आहे. कोणत्या पक्षाच्या किती जागा निवडून येतील हे अद्यापही कोणी सांगू शकत नाही, इव्हन त्या पक्षाचाही व्यक्ती सांगू शकत नाही. आणि निवडणूक जी आहे ती फार गुंतागुंतीची झालेली आहे आणि या गुंतागुंतीचा नेमका फटका कुणाला बसणार आहे हे आता खऱ्या अर्थानं पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आणि मी सांगतो की मोठ्या प्रमाणात लोकांना जो आहे तो या निवडणुकीमध्ये उमेदवारांनाही फटका बसणार आणि बंडखोरांचाही फटका पक्षांना बसणार आहे.
आपण आता राजकीय एकूण प्रशासनाकडे बोलूया. प्रशासनाचा आता बघितलं तर या ठिकाणी या महानगरपालिकेमध्ये ज्या आयुक्त आहे सौम्या शर्मा ही त्यांची पहिलीच निवडणूक आहे. सोबतच जर पोलीस विभागाचं जर बघितलं तर या ठिकाणी नव्याने आलेले पोलीस आयुक्त जे आहे ओला साहेब तेही या ठिकाणी पहिल्यांदा आले. त्यामुळं दोन्ही जे प्रशासकीय जे महत्त्वाचे जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांसाठी ही निवडणूक आहे ती अमरावती शहराची पहिल्यांदाच होत आहे. तर दुसरीकडे बघितलं तर सौम्या शर्मा जी आहे या जरी आता यावेळी या ठिकाणी अमरावतीमध्ये आल्या आहेत, मात्र या ठिकाणी त्यांची जी निवडणूक हाताळण्याची जी ही आहे निवडणूक जी आहे ही त्यांची पहिली निवडणूक आहे. असं असताना प्रशासनाकडून चांगली तयारी या ठिकाणी केल्या गेली दिसते. सोबतच पोलीस विभागाकडून सुद्धा साधारणतः 2 ते 2.5 हजार पोलिसांचा जो बंदोबस्त आहे तो शहरामध्ये लावला गेला. ओला साहेब जे आहे ते स्वतः जे रस्त्यावर उतरून दररोज जो पेट्रोलिंग असो किंवा रूट मार्च असो या पद्धतीने सुरू आहे आणि कुठेही अनुचित प्रकार घडून यासाठी प्रशासन सज्ज आहे. मात्र दुसरीकडे बघितलं तर अतिशय मोठ्या प्रमाणात पक्षांतर्गत जो चिखलफेक आहे तो या ठिकाणी पाहायला मिळाला. अजून सांगितलं की आजपर्यंत एवढ्या मोठ्या संख्येने जे उमेदवार आहे, साधारणतः 650 पेक्षा जास्त उमेदवार जे निवडणुकीच्या रिंगणात आहे, तर मतदार जे आहेत अजूनही मतदार संभ्रमात आहे. नेमकं आम्ही मतदान द्यायचं कुणाला? या ठिकाणी आतापर्यंत भाजप आणि सेनेची युती होती, काँग्रेस राष्ट्रवादीची युती होती, सोबतच बाकी इतर पक्षांची युती होती, मात्र आता त्याच पक्षातले लोक वेगवेगळ्या पक्षामध्ये गेले, वेगवेगळे पक्ष जे वेगवेगळे लढत आहे, त्यामुळे कोणता उमेदवार कोणता पक्षात उभा आहे आणि कोणाचं काय चिन्ह आहे हेही अजून मतदारांना माहीत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात संभ्रम जो आहे तो आता या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये जे आपण अनुभवला आहे. सोबतच जो मतदार राजा आहे तो अजूनही कन्फ्यूज आहे की आपण नेमकं मतदान द्यायचं कोणाला. या निवडणुकीमध्ये बघितलं तर अनुजने सांगितलं की जे विकासाचे मुद्दे होते, सर्वात मोठा होता घाणीचा कचऱ्याचा मुद्दा शहरामध्ये तापलेला होता, अनेक आंदोलनं शहरामध्ये झाली, तो मुद्दा कुठे दिसलाच नाही. ज्याचं 5 वर्ष आधी या ठिकाणी ज्याची सरकार सत्ता होती महानगरपालिकेवर, त्यांनी सांगितलं नाही की आम्ही 5 वर्षामध्ये काय केलं आणि काय करणार. जे अपोजमध्ये होते की त्यांनी सांगितलं नाही की आम्ही काय करणार. या निवडणुकीमध्ये फक्त मला या ठिकाणी धर्माच्या नावावर जे मतं मागण्याची मोठ्या प्रमाणात सगळ्याच पक्षाकडून या ठिकाणी पाहायला मिळालं. बाहेरचे नेते येऊन या ठिकाणी भाषण करून गेले, त्यांनीही विकासाचे कोणतेच मुद्दे केले नाही. तुम्ही या ठिकाणी हिंदू कसे अडचणीत आहे, मुस्लिमांमध्ये येणारे जे नेते आहेत त्यांनी सांगितलं तुम्ही कसे अडचणीत आहे, मात्र विकास कुठं, शहराचा विकास कुठं आहे, हे अनेक मुद्दे होते, अनेक मुद्दे या ठिकाणी पाहायला मिळाले नाही. त्यामुळं ही निवडणूक एकमेकांच्याच अंगावर चिखलफेक करण्यात गेली असं मला वाटते.
29 महानगर पालिका है जिनके चुनाव लगभग अब कल संपन्न हो जाएंगे, उनकी जो प्रचार थी वो पूरी तरीके से रुक गए हैं। इन 29 में ये रिजल्ट 16 को आएंगे, लेकिन जैसे कि सारे मेरे पत्रकार दोस्त बता रहे हैं कि इस बार मुद्दों से ज़्यादा नैरेटिव सेट करने पर पूरा ये चुनाव फोकस था। लेकिन अगर आप कमोबेश देखोगे तो हर बार यही होता है। यह बात अलग है कि मुद्दे इस बार इसलिए भी गौण अधिक थे क्योंकि अमरावती और ये यदि मैं बोलूँ 29 में से 28 को छोड़ दूँ तो अमरावती एक ऐसी महानगर पालिका है जहाँ पर मुझे लगता है कि किसी भी चुनाव के इतिहास में पहली बार ऐसा हुआ हो कि आपकी युति बनी, टूटी, फिर बनी, फिर टूटी, चाहे वो युवा स्वाभिमान के साथ हो या जिस तरीके का आपका सावड़ा गोंधळ जो होता है वो हुआ, उसका खामियाजा, जैसे इन्होंने कहा कि मतदाता डिसाइसिव मैटर होता है, वो बिल्कुल अपना डिसाइडिंग फैक्टर उनके पास होता है। वो आपकी बातों से 1 या 2% तक कुछ समय के लिए हो सकता है वो आपसे इन्फ्लुएंस हो जाए, लेकिन उसका एक जो होता है माइंडसेट होता है कि उसे किसे वोट करना है।
नहीं, यहाँ प्रश्न है कि मतदाता ने व्यक्ति को वोट देना, पार्टी को देना, विचारधारा को देना, इन सारी चीजों का नैरेटिव यदि सेट होता कि किसी एक व्यक्ति के प्रति सेट होता कि मुझे भाजपा के साथ में जाना है, स्टेट में जो सत्ता है उसके साथ में जाना, जो स्टेट में सत्ता है 3 लोगों की मिलकर वो 3 लोग यहाँ पे लड़ रहे हैं, तीनों एक दूसरे को बोल रहे हैं, यानी जनता को कहीं ना कहीं रूप से भ्रमित कर रहे हैं ना कि भाई हम वहाँ राज्य में तो साथ में है लेकिन यहाँ हम अलग अलग है।
नहीं, आप समझिए, नगर पालिका नगर परिषद चुनाव में भी हुआ है।
वो वोट सत्ता को देना है कि विपक्ष को देना है? सत्ता में 3 पार्टियां तीनों आपस में यहाँ पे लड़ रही है, कैसे देखते हैं तीनों को आप नजर से?
खरं पाहिलं तर यावेळेस निवडणूक जी आहे ना ही अतिशय चुरशीची आहे आणि जे केंद्रात आणि राज्यात सोबत आहेत, राज्यात तिन्ही पक्षासोबत आहे, मात्र इथं ते एकमेकांच्या विरोधात लढत आहे आणि एकमेकांच्या विरोधात खालच्या नेत्यांनीच नव्हे तर जे आता राज्यस्तरावरचे नेते आहेत, अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील, शिंदे असतील, यांनी देखील एकमेकांच्या विरोधात पुण्याच्या किंवा मुंबईच्या सभेत बोलायला सुरुवात केली. आणि एकूण जर बघितलं वातावरण तर यामुळं मतदार जो आहे हा मतदार समजू शकत नाही की तुम्ही एकीकडे सोबत आहात. हेही तेवढंच खरं आहे. इलेक्शन झाल्यानंतर परत काँग्रेस, राष्ट्रवादी आणि भाजपा हे तीनही एकत्र बसतील, मात्र जनते
कांग्रेस सोडून बसना, कांग्रेस, राष्ट्रवादी, भाजपा ये तीनों एक साथ तो कैसे रहेंगे?
नाही सेना शिवसेना शिंदे गट, भारतीय जनता पक्ष और राष्ट्रवादी जो अजित पवार गट है, ये तीनों
सेना यानी जो स्टेट में जो युति है वो हर जगह हो जाएगी और बाद में ये घोषणा करेंगे कि हमारे महायुति के पूरे महाराष्ट्र में इतने महापौर बने हुए करके, यानी कहीं ना कहीं जनता को भ्रमित करना है ना, वोट व्यक्ति को देना, विचार को देना या पार्टी को देना, क्या लगता है?
वैसा ही होने वाला है. हाँ, ऐसा ही होने वाला. यामध्ये लोक मोठ्या प्रमाणात कन्फ्युज आहे, कारण काल जो भाजपाचा विचारधारा सांगत होता तो आज वेगळ्याच कुठल्या तरी पक्षावर लढत आहे. काल जो शिवसेना शिंदे गटाकडे होता त्याला तिकीट भेटली नाही, तो दुसरीकडे गेलेला आहे. भाजपचे या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की मोठ्या प्रमाणात जे नाराजी होती तिकीट वाटपामध्ये, जी नाराजी होती अमरावतीमध्ये, त्याचा फटका भाजपला काही प्रमाणात बसेल असं वाटते. अनेक नाराज जे आहेत, अनेक नाराजांनी वेळेवर दुसऱ्या पक्षाचे उमेदवारी घेतला, अनेकांनी त्यापैकी 12, 13, 15 उमेदवारांनी जवळपास शिवसेना शिंदे गटाची उमेदवारी घेतलेली आहे. त्यामुळं लोकांपुढे एक प्रश्न निर्माण झालेला आहे की म्हणजे विचारधारेला मतदान करायचं, व्यक्तीला मतदान करायचं, मात्र तरीही मला असं वाटतं की जनता सुज्ञ आहे, जनता सुज्ञ आहे.
क्या आज की राजनीति में विचार नाम की कोई चीज रह गई लगता है आपको ऐसा?
सध्या जर पाहिलं, सध्याचा राजकीय चिखल पाहता मला असं वाटत नाही राज्य म्हणजे राजकारणामध्ये, स्थानिक राजकारणामध्ये तरी विचारधारेचा काही संबंध आहे, कारण विचारधारेवर ही निवडणूक लढल्या गेली असं मला अजिबात वाटत नाही. आणि विचारधारेवर ही निवडणूक लढली असं विचारधारेवर निवडणूक लढल्या गेलं असं मला वाटत नाही, कारण प्रत्येकच पक्षातल्या प्रत्येक उमेदवाराने जवळजवळ आपली विचारधारा बाजूला ठेवून आपण स्वतः कसं निवडून येऊ याकडे जो आहे तो मोठ्या प्रमाणात त्यांचा कल होता.
हेलो हेलो,
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला तर या निवडणुकीमध्ये लोकांमध्ये जो अवेअरनेस, मतदान कसं करायचं आणि आपल्या पारड्यात मत कसं पाडून घ्यायचं याच्याविषयी अवेअरनेस जो लोकांमध्ये उमेदवारांनी आणायला पाहिजे होता तो अवेअरनेस कुठल्याही प्रकारे उमेदवारांनी आणलेला नाही आणि त्याचा मोठा फटका जो आहे तो बसणार आहे. त्यामुळं सध्या जर पाहिलं तर खूप खूप मोठ्या प्रमाणात EVM वरती चिन्ह असणार आहे आणि चिन्ह नेमकं कुणाचं कुणाचं आहे हे जे आहे ते आता समजणार नाही. त्यामुळं हा याचा मोठा फटका जो आहे तो नागरिकांना, उमेदवारांना बसणार आहे. आणि तुम्ही जो प्रश्न विचारला की खरंच आता ही जी निवडणूक आहे ती विचारधारेवर लढल्या गेली का? तर विचारधारेवर ही निवडणूक लढल्या गेलेली नाही, कारण या निवडणुकीमध्ये कोणताही पक्ष तिकीटसाठी आपली विचारधारा सोडायला तयार असल्याचं आपण इथे पाहिलेलं आहे. अनेक उमेदवार जे आहेत ते पत्रकारांकडे तिकीट मागायसाठी आलेले आहे. अशी घटना या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा झालेली आहे आणि त्यामुळं यस, तो ये जो हुआ है तो ये सब मतलब हा मोठ्या प्रमाणात चिखल सगळ्या निवडणुकीत झालं.
जी, ये पत्रकारों का एक प्रभाव बन गया इस बार में।
तुम्ही जर पाहिलं तर एक नेते आहेत, त्यांनी असं म्हटलं की बरं झालं आम्ही या चिखलातून बाहेर पडलो. म्हणजे ही जर वेळ नेत्यांवर येत असेल तर स्थानिक लोकांनी काय करायचं हा मोठा प्रश्न आहे असं मला वाटतं.
मुद्दे गौण हैं और प्रशासन शासन मौन है। ऐसे में विचारधारा ने, जैसे इन्होंने बताया कि विचारधारा को कोई वैल्यू नहीं रहेगी, व्यक्ति को चुन कर आना है अपनी, और हर पार्टी को सिर्फ मुंडी बढ़ानी है, उनको भी इससे नहीं है। अब ऐसे में विकास की बात करो, हम मुद्दों की बात करो, विकास के मुद्दों की बात हम मीडिया वाले करते हैं कि भाई यहाँ ये होना चाहिए तो नहीं होना। क्या नेताओं को नहीं लगता कि सही में विकास के लिए मुद्दों की बात होनी चाहिए, लेकिन चुन के आने के लिए सारे दूसरे हथकंडे अपनाए जा रहे हैं। आज का जब जैसे आखिरी दिन है, कल चुनाव सुबह है, आज दिन भर में क्या होगा क्या नहीं होगा, कौन किस पे प्रेशर करेगा, चलता रहे। ऐसे में आम नागरिक जिसे अब व्यक्ति को चुनना है, पार्टी को चुनना है, विकास के नाम पर क्या उसकी दशा होती है?
विकासच्या नावावर मतदान होणार नाही असं तरी सध्या दिसते, कारण जे मुद्दे यायला पाहिजे ते मुद्देच आले नाही, त्यामुळे जनता सध्या नाराज तर आहेच, परंतु शेवटी मतदान एक हे हक्क असतो मतदानाचा, त्यामुळे लोक मतदान तर करणार आहेत, परंतु कोणाला करणार हे सध्या कौल आपण सांगू शकत नाही. आणि दुसरं मी तुम्हाला थोडे मागे घेऊन जातो. लोकसभेमध्ये आपण पाहिलं अमरावतीकरांनी कोणाला कौल दिला, त्याच्यानंतर विधानसभेमध्ये पहा, विधानसभेमध्ये कसं चित्र पलटलं.
पलट
त्यामुळे अमरावतीकर हे खूप सुज्ञ आहे, कोणाला निवडून द्यायचं हे त्यांनी ठरवलेलं असते.
नहीं, कंफ्यूजन नहीं है, वो अपना तय कर लेगा।
कन्फ्युजन नाहीये, आपल्याला वाटते असं, पण कन्फ्युजन नाही, खूप सुज्ञ अमरावतीकर आहे. सरळ सरळ लोकसभा विधानसभेचा निकाल पहा कसा लागलेला होता, अपेक्षा नव्हतीच कोणाला, असे निकाल लागलेले होते. त्याच्यामुळे अमरावतीकर खूप सुज्ञ आहे, कोणाला निवडून द्यायचं चांगल्या व्यक्तीलाच अमरावतीकर निवडून देतील. जे त्यांचे अशी आलेली आहे की लोकांना अजूनही माहीत नाही की आपल्याला उद्या मतदान करायचं तर आपल्याला त्या ठिकाणी दोनच मशीन, दोन मशीनमध्ये आपल्याला 4 वेळा बटन दाबायचे आहे.
चार कलर के असेल
काही ठिकाणी 3 मशीन आहे, त्या वेळा बटन दाबायचं आहे, हे अजून लोकांना माहीत नाही. हे जेव्हा मतदान करायला जातील, जे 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 सुशिक्षित लोकांना कळून जाईल की बॅलेट कलर पाहून.
प्रैक्टिकल जब जाएंगे। यहाँ पर पीछे पूरी कल की प्रशासन की ट्रेनिंग चालू है, तहसील के साइड में हम लोग खड़े हैं यहाँ पर।
सारे प्रशासनिक व्यवस्था की कल की तैयारी चालू है। पूरी तरह प्रशासन पूरी तरह से सज्ज है, भले ही हम जनता या नेता कंफ्यूजन हो, प्रशासन सज्ज है। यदि मुद्दों की बात करें, विकास की बात करें, तो कौन से मुद्दे इस चुनाव में आने चाहिए थे? सभी से एक एक दो दो मुद्दे पर कि क्या होना चाहिए थे, नहीं हुआ।
मला तर वैयक्तिक असं जाणवते की सध्या सर्वात मोठा जो मुद्दा आहे तो अमरावतीकरांसाठी वाहतूक कोंडीचा आहे. राजकमल चौकाचा जो उड्डाण पूल आहे ना, तो जो बंद केलेला आहे अचानकपणे, त्यावर जी वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे त्याचा जो फटका आहे तो सर्वसामान्य नागरिकांना बसतो आणि जे अमरावतीकरांना त्या ठिकाणाहून ये जा करावं लागते नेहमी, त्यांच्यासाठी मात्र खूप सध्या जो वाहतूक कोंडीचा एक प्रश्न निर्माण झालेला आहे.
वहीं क्या को रखा, वहाँ स्टील क्या को रखा, ये तो तेरा चालू, वो स्टील क्या को ना,
आणि दुसरा मुद्दा जो आहे तो CCTV कॅमेऱ्याचा आहे, कारण अमरावती हे महाराष्ट्रातलं विभागाचं ठिकाण आहे आणि महाराष्ट्रातलं हे पहिलं विभागाचं ठिकाण आहे.
अरे ये बाहर से लेने के लिए रखा है, खड़े रखना इसको, ये तो क्या कर रहा बताओ।